कन्साई नेरोलॅक पेंटच्या वतीने CSR फंडातून जिल्हा परिषद शाळा आवाशी येथे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. खेड तालुक्यातील सर्वात मोठी समजली जाणाऱ्या आवाशी ग्रामपंचायततर्फे विकासात्मक कामांना प्राधान्य दिलं जात आहे. नवनिर्वाचित सरपंच अमित आंबरे यांच्या पुढाकाराने सर्वसामान्य नागरिकांना आवश्यक सुविधा पुरवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. नुकताच कन्साई नेरोलॅक पेंटच्या वतीने कंपनीच्या CSR फंडातून जिल्हा परिषद शाळा आवाशी या शाळेमध्ये पहिले ते सातवीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आलंय. आवाशी ग्रामपंचायत प्रशासनाच्या सहकार्याने शाळेत या शैक्षणिक साहित्य वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाला कंपनी प्रशासनातर्फे अधिकारी वर्गातून श्री देशमुख तसेच नंदन सुर्वे आणि त्यांचे अन्य सहकारी उपस्थित होते. त्यांच्यासह ग्रामपंचायत आवाशीचे सरपंच, सर्व सदस्य, ग्रामसेवक, शाळेतील शिक्षक वृंद, कर्मचारी आणि विद्यार्थी तसेच ग्रामस्थ उपस्थित होते.
Like, comment, share and subscribe.